महात्मा गांधी यांचा सेवाग्राम आश्रम-
हां. हं.
वर्धा. महात्मा गांधी यांचा सेवाश्रम वर्धा इथं आहे. इथं बापू खादी कृषी ग्रामोद्योग वस्तू भांडार आणि एकूण संपूर्ण सेवाग्रामची माहिती इथं आपल्याला दिसते. इथं पुस्तक विक्री आणि खादीचे कपडे आपल्या इथं सेवाग्राममध्ये खरेदी करता येतात. पंचा, धोतर, टॉवेल, नेहरू शर्ट आणि सगळे खादीचे साड्यांसह अनेक गोष्टी इथं आपल्याला उपलब्ध असतात.
हे बघ, ह्यांना कापड पाहिजे होतं, इथे घ्या म्हणा. कोणाला?
माफक किमतीत आणि भरपूर टिकणारे असे खादीचे कपडे अनेक लोक वापरायला पसंत
कापड असेल ना?
हे पंचे आहेत का सगळे?
करतात.
हो, हा पंचा आहे, हा पंचा आहे, तिकडे टॉवेल आहे.
हं. केवढ्याला आहे ते?
पंचा तीनशे पंचवीस रुपये, रंगीतवाला तीनशे पस्तीस रुपये,
हं.
आणि रुमाल आहे.
एकूणच महात्मा गांधींनी चालवलेला हा खादी प्रकल्प, तसंच इथं आहे ती गोशाळा.
रुमाल सत्तर रुपये.
भरपूर गायी इथं आहेत, त्यांची देखभाल केली जाते.
कपास से कपडा काढता. गाई कशा का
एकूण तीनशे एकर जमिनीवर हा आश्रम वसलेला आहे. सेवाग्राममध्ये अनेक प्रकारच्या झोपड्या आहेत. त्यात स्वतः गांधी आणि त्यांचे सहकारी वास्तव्य करीत होते. यामध्ये गांधीची त्या काळातील जीवनशैली कशी होती त्याचं वास्तव दर्शन आपल्याला पाहता येतं.
इथं बा बापू बसत होते का इथे?
तिथं असलेली बापू कुटी आणि बा कुटी या पर्यटकांना पाहण्यासाठी उपलब्ध आहेत.
मात्र त्या पाहता येतात, त्याचं कुठलंही चित्रीकरण करता येत नाही. आपण आत गेल्यानंतर प्रसन्न वातावरण आणि एकूणच या परिसरात आपण भावूक होऊन जातो. सेवाग्राममध्ये देशातूनच नव्हे तर परदेशातूनही लोक भेट द्यायला येत असतात. सेवाग्रामचं पहिलं नाव हे सेगाव होतं, पण महात्मा गांधींनी ते बदलून सेवाग्राम असं केलं. एकोणीसशे तेहतीसमध्ये तुरुंगातून बाहेर आल्यानंतर गांधीजींनी देशव्यापी हरिजन यात्रा काढली. तोपर्यंत स्वातंत्र्य न मिळाल्यानं गांधीजी साबरमती आश्रमामध्ये परतले नाहीत. एकोणीसशे चौतीसमध्ये जमनालाल बजाज तसंच त्यांच्या साथीदारांच्या आग्रहास्तव महाराष्ट्रातील या वर्धा जिल्ह्यातल्या मगनवाडी इथं गांधींनी वास्तव्य केलं. त्यानंतर दोन वर्षांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये गांधीजी पहिल्यांदा मगनवाडीहून सेवा सेगाव म्हणजे सेवाग्राम इथं आले आणि तिथंच त्यांनी राहण्याचा निर्णय घेतला. गांधीजी आणि कस्तुरबा यांच्यासाठी आश्रमामध्ये छोटं घर बांधलं आणि जातीभेद मोडण्यासाठी हरिजन समाजातील महिलांना स्वयंपाकासाठी ठेवलं. गांधीजींनी सेवाग्राममध्ये असताना अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. असं हे सेवाग्राम आणि तिथं असणाऱ्या या जुन्या ऐतिहासिक वास्तू आपण पाहत आहात. सेवाग्राम, वर्धा.
ते एक बाहेर का ठेवलंय?
त्याच्यातून जातोय तो दोरा. त्यांना सांगा माहिती कसं काय होतं. त्याच्यापासून
त्याच्यापासून.
एक दोन तीन चार आणि हा पाचवा.
हा. हो.
पाच हजार पाच लाख.
ते रोज किती व्हायला लागतं?
हा
रोज किती पूर्ण व्हायला लागतं असं आहे का काही?
हा
किती
का
रोज हे किती पूर्ण व्हायला लागतं?
ये आठ घंटा आठ घंटा ये बनाना
हे पूर्ण व्हायला पाहिजेत असे किती?
एक दस रुपये से
हां,
ये लोग बीस बनाते हैं हम लोग.
अच्छा अच्छा अच्छा.
हाँ, दो सौ के हिसाब से.
त्यांना म्हणलं हात दुखत नाहीत का? म्हणलं हात दुखत असेल ना.
हा. हो, आणखी दुखतात.
हे पूर्ण होतं का? हे जे तुम्ही करताय हे पूर्ण होतं का एवढं?
हो हो. पूर्ण.
ते आपलं शिलाई असते तर त्याच पद्धतीचं थोडंसं आहे ना.
हा, ह्या धाग्यापासून तर कापड बनतात अंदर.
हां,
आम्ही धागा काढतो.
आणि यातून काय येतं? हेच येतं का हे?
हे रील भरतो.
याच्यातून इथे येतं आणि तिथून त्याच्यात जाते.
हो. अरे नाही, भरल्यानंतर इकडे लावावं लागतं.
अच्छा.
अच्छा, ते पूर्ण होतं
हम्म.
आणि ते भरलं की इथे येणार.
हो.
आपोआपच जातं पुढे.
हां, त्याचा धागा याच्यात येतोय वर, मग ते भरलं की ते इथे येणार.
नाही येणार, हा धागा इथे येतात, हे येणार, हे इथे लावावं लागतं.
मग हां हां
हे मग तिकडे जाते अंदर कपडसाठी.
हां.
असं आहे. ते गुंडी काढत आहो आम्ही. गुंडी जॉईन केलं आमच्या.
मग आता रंग बदलताय का तो? हां, ही वेगळी कात्री आहे थोडीशी.
मी किती किती दिवसाने करायला लागते ह्या साधारणपणे?
हे वर्षातून दोन तीनदा, कारण पोपडे आहेत त्याचे.
हां, शेण वगैरे भरपूर मिळते इकडे, शेणाचा प्रॉब्लेम हां, काही प्रॉब्लेमच नाही.
शेण आता गा आता गोशाळा असल्या तर काय प्रॉब्लेम नाही शेण.
ह्याला तरी ते ऐंशी ऐंशी वर्ष झाली नाही का?
हो, ऐंशी चालते.
असं. आणि मुख्य आहे तसं ठेवणं हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे, बाकी काही नाही.
बस बस.
हां, असं प्रत्येकानं करायला लागतं का हे जे सगळ्या कुठे आहेत त्यांना, जसं त्याचं लाईफ असेल तसं?
तसंच. हो हो. हे जे आहे ना, हे पहिले आपण या भिंती बांधलेल्या आहे आणि ह्याच्यावर जो हा चर आलेला आहे हा सारवाचा आहे सगळा.
हं. हो हो हां, अच्छा, तो सारवणाचा आहे सगळा.
हां, हे एवढी जे उंचाई ते दिसते ना एवढी, हे दोन दोन तीन थरं हे आहे आपल्या सारवण्याची.
हो हो
आता या पंच समजा पंच्याऐंशी वर्षापर्यंत जे आपण सारवण केलं त्याची जे हे चढाई आली वर.
हो, बरोबर बरोबर बरोबर.
हां, आणि मेन जे आपण जे बिल्डरांनी ज्या भिंती बांधल्या हे हे लेवल
हां हां
असं आहे. पण कसं झालं, इतक्या वर्षापासून काहीतरी त्या मातीला लाईफ असते ना, प्रत्येक माणसाला लाईफ असते ना, त्याच्यामुळे.
हां हां हां. चार डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये आम्ही amruta travels ratnagiri
बघा पाराभोवती कसे गप्पा मारतात.
यांच्या वतीनं आयोजित केलेल्या आनंदवन, हेमलकसा, सोमनाथ आणि शेवटी वर्ध्यातील या सेवाग्राम आश्रमामध्ये भेटी दिल्या, इथला परिसर अनुभवला.
पारावरच्या गप्पा, पारावरच्या गप्पा बघा.
आमचे सहकारी इथल्या भव्य वृक्षांच्या खाली पारावर या गांधी आश्रमामध्ये आपला वेळ घालवत तिथला सगळा परिसर न्याहाळत बसलेले आपण पाहतो आहोत. हा आमच्या सांगतेचा शेवटचा दिवस. आम्ही वर्धा इथं आलो, सेवाग्राम आश्रम पाहिला, महात्मा गांधींना मनोमन नमन केलं आणि आमचा मुक्काम वर्ध्यावरून आपापल्या गावी परतण्यासाठी झाला.
वर्ध्याहून वर्ध्याचं महत्त्व आणि तिथल्या रेल्वे स्थानकावर आम्ही परतीच्या मार्गासाठी स्थानापन्न झालो. subhash inamdar, पुणे.